नटून थटून मी नवरी बनवून रामकृष्ण मी तुमच्या पुढे उभा राहते. कशी दिसते?
मस्त दिसताय ताई, खरंच. या महाराष्ट्रामध्ये स्टेजवर महिलांना बोलवून तुम्ही लय मस्त दिसताय असा म्हणण्याचा अधिकार फक्त रामभाऊला आहे, कारण मी तुमचा भाऊ आहे. असंच एकदा पुण्यातल्या कार्यक्रमाला गेलो तू देहूला, त्या ठिकाणी मी असा डेमो दिला. ताई ऐका, ताई ऐका, तिथल्या एका ताईंचं नाव संगीता होतं. त्या एका ताईंचं नाव संगीता होतं. म्हणजे संगीता ताई असा असा डेमो आहे तर म्हणा. मी आधी सीमाचं नाव आणि रामभाऊचं नाव कसं घेतलं ते तशाचे तशाच म्हणल्या. आणि सांगा रामभाऊ, सांगा मी कशी. तिथं मी म्हणलं सारखंच रोजच दाजींचं नाव घ्यावं असा काही नियम आहे का? एका दिवशी भावाचं घेतलं म्हणून काय बिघडतंय? म्हणून या कार्यक्रमाला फार फार महत्व आहे. आपला भाव बिंदास रामभाऊचं नाव मध्ये आलं तरी काय मी माफ करेन, पण दाजींचं नाव रिकाम्या जागी टाका आणि नीट म्हणा. तुम्ही गाणं म्हणायचं जाताय आणि चुकताय, एकच लाईन बरोबर म्हणायचंय. एकदा डेमो म्हणून दाखवू का मी? नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते, नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते, आणि सांगा रामभाऊ सांगा मी कशी दिसते. आपण डेमो म्हणू. बघा आता गमत, सगळ्यांना म्हणायला लावलं एकसारखं तरी नंतर चुकणार मला खात्री. हा हा म्हणा. नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते म्हणा, आणि सांगा रामभाऊ. आपापल्या दाजींचं नाव घ्या आणि सांगा XYZ. हा, आणि सांगा नाव मोठ्याने घ्या की आपापल्या नवऱ्याचं. हा, आणि सांगा, सांगा मी कशी दिसते, आणि सांगा XYZ. लक्षात आलं? आता चुकीला माफी, आता चुकलं तो चुकलं, खाली जायचं. हा,
नवरी वाणी मी नटून खटून तुम्हा पुढे बसते, सांगा मी कशी दिसते.
आणि बापराव कुठे गेले? असू द्या, खाली जा. धन्यवाद, जोरदार टाळ्या वाजवा माऊलीसाठी. हा,
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते, सांगा संजू मी कशी दिसते.
सांगा मी कशी दिसते. हा,
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते, सांगा बाबासाहेब मी कशी दिसते. सांगा बाबासाहेब मी कशी दिसते. नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते, सांगा बाबासाहेब मी तुम्हा पुढे कशी दिसते.
आणि सांगा बाबासाहेब सांगा मी कशी दिसते. नाही म्हणलं बरोबर म्हणलं होय.
मी तुम्हा पुढं बसते. सांगा बाबासाहेब, तुम्हा पुढं बसते.
चुकत, ह्या चुकल्या ह्या चुकल्या, खाली जावा. जोरदार काय होत. हा
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा राणी साहेब समोर बसते. सांगा राजसाहेब, कशी मी दिसते?
मस्त दिसताय पण नाव चुकलं त्याला मी काय करू? हा
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा नामदेवराव, मी कशी दिसते?
सांगा मी कसे दिसते म्हणा ना बरोबर. तेवढ जाऊ, तुम्ही जावा, तुम्ही जावा, चुकल्यात काय. हा
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. नवरी वाणी नटून खेटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा नामदेवराव, मी कशी दिसते?
सांगा मी कसे दिसते, ते राहते निघून. हा म्हणा, आता चुकला की डायरेक्ट जाईल. हा
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा समोर बसते. नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा समोर बसते. सांगा राजूभाऊ, कशी मी दिसते?
सांगा मी कसे दिसते. आलत थोडं पण नेमकं चुकतंय. अहो चुकतंय. हा
नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते. नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते. सांगा संजय, सांगा मी कशी दिसते? सांगा संजय, सांगा मी कशी दिसते? सांगा संजय, सांगा मी कशी दिसते? सांगा संजय, सांगा मी कशी दिसते?
ही बरोबर आल्यामुळं मला एवढं नाचावं लागलं. नाव घ्या.
नवरी वाणी नटून छटून मी तुम्हा पुढं बसते. सांगा रामदास, सांगा मी कशी दिसते? नवरी वाणी नटून छटून मी तुम्हा पुढं बसते. सांगा रामदास, सांगा मी कशी दिसते?
थटूनच्या ऐवजी छटून म्हणतात त्या. तू मूर्ख आहे, तुला माहित नाही, मी बरोबर म्हणलो.
नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते. सांगा रामदास, सांगा मी कशी दिसते? सांगा रामदास.
मला छटून ऐकू यायचं का त्या परत बदलल्या काय माहिती, मला मी थटूनच म्हणले.
नवरी वाणी नटून छटून मी तुम्हा पुढे बसते. नवरी काय?
नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा राया रामकृष्ण तुमच्या पुढे कशी दिसते?
माझीच मला असं वाटतं मला वेगळं ऐकू येते का तसंच म्हणतात.
नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा रे कशी
नाहीच भाऊ, तिथं बस, तिथं बस, तिथं बस, तिथं बस, तिथं राजा बाबा तिथं बस, तिथं बस, राजा बाबा तिथं बस, तिथं पुढे येऊ नका, तिथं बस, तिथं खुर्ची बस, खुर्ची बस.
ती म्हणतात तुम्ही नीट ऐका ना, त्याचबरोबर म्हणतात मी चुकतोय.
नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा रे मी कशी दिसते?
सांगा मी कशी दिसते. शब्द ड्रॉप करताना मला चुकीचं ठरवताय. हा,
नवरी राणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा दत्तात्रेयराव मी कशी दिसते.
सांगा शब्द बहुतेक ही तर ऐकूच येत नाही असं मला वाटतं. डायरेक्ट ड्रॉप करताय, तुम्ही पण चुकलाय. सकाळ होईल. हा,
नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे मी बसते. नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे मी बसते. संजय राव सांगा मी तुम्हा कशी दिसते?
आणि सांगा संजय, सांगा मी कशी दिसते. असे पाहिजे.
नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते. नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा नीती सांगा मी कशी दिसते. सांगा नीती सांगा मी कशी दिसते.
त्यांचं नाव घ्या पुढच्या राऊंड ह्या ताईंचं. हा,
नवरीवाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. नवरीवाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. अन बालासाहेब सांगा मी कशी दिसते. अन सांगा बालासाहेब कशी दिसते.
सांगा बाळासाहेब, सांगा मी कशी दिसते. परत नीट म्हणावर पुढे लावतो तुम्हाला. हा,
नवरीवाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते.
बोल ना.
नवरीवाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. अन सांगा बालासाहेब मी कशी दिसते.
नाही तर पूर्ण अपलोड केल्यानंतर येईल एका दिवस.
तुम्ही सांगा शब्द खाऊन टाकताय.
नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते. नवरी
आणि नटून खटून मी तुम्हा पुढं बसते. सांगा शिवाजी, सांगा मी कशी दिसते. सांगा शिवाजी, सांगा मी कशी दिसते.
मस्त दिसताय ताई. बरोबर म्हणल्या तर मी पाया पडणार तुमच्या, पुढच्या राऊंडला लावणार. हा, सारखं फिरून तिथंच येते. हा, काहीतरी.
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. सांगा बालासाहेब, मी कशी दिसते.
सांगा म्हणल्याच नाही शेवटपर्यंत. नाही म्हणणार तुम्ही. नंतर नंतर सांगा मी कशी दिसते असं म्हणता तुम्ही, उलट पालट म्हणताय, पण तुम्ही चांगला प्रयत्न करत राहिला शेवटपर्यंत. टाळ्या वाजवा या ताईंसाठी. आता ज्या ज्या ताईंची नावं घेतली जातील त्या ताईंनी पुढे यायचं. काय म्हणायचं? शिवाय देता दोन चार. हा.
नवरी वाणी नटून खटून तुम्हा पुढे बसते. नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढं बसते. सांगा बाबासाहेब, सांगा मी कशी दिसते.
पण ही काय प्रकार झाला? खाली पाठ करून करून आल्या काय? ह्या स्पर्धेत नव्हत्या तरी आल्या घुसखोरी. जाऊ द्यायचं का पुढे?
नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढं बसते. नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढं बसते. आणि सांगा केशव, सांगा मी कशी दिसते. सांगा केशव, सांगा मी कशी दिसते.
खाली बसले, पाठ केलं, पण तुझा नादच पुरा केला आहे का नाही? धन्यवाद. आता ज्या ज्या माझ्या बहिणींची नावं घेतली जातील त्या सेमी फायनलला गेलेल्या असतील त्यांनी पुढे यायचं, आणि ज्या ज्या माझ्या बहिणी हरलेल्या आहेत त्यांनी इथे येऊन सगळ्यांनी बसायचं. खेळात भाग घेतला होत्या पण त्या हरल्या होत्या, इथं येऊन बसायचं. ह्या जेत का नाही त्या ज्या हरलेल्या आहेत त्यांनी जा.
संजीवनी कृष्णा फळ, भाग्यश्री विष्णू फळ, अयोध्या संभाजी मुंडे, पूजा सचिन.